मग आमच्या पद्धतीने कसा न्याय मिळवायचा ते आम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, न्याय मिळाला नाही तर न्याय खेचून घ्या, संविधानानं न्याय मिळवा. आणि तोच न्याय आम्हाला भेटण्यासाठी आपल्या सर्वांना मुंबईला जायचंय, पूर्ण ताकदीनं जायचंय. आणि सर्वांना मी आज आपला 4 वाजलेले आंदोलनात, आमच्या आंदोलनात आदरणीय परभणीचे ज्येष्ठ नेते माननीय विजय गव्हाणे साहेब सुद्धा आलेले आहेत. सर्व जाती धर्मातून नेत्याचा आपल्या या आंदोलनाला पाठिंबा आहे. आपलेच नेते का येत नाहीत ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आज ताई म्हणल्या की आपले जे नेते येत नाही त्याच्यावर गाणं म्हणलं त्यांनी, येऊन येऊन जाऊ द्या. आता त्यांना काय कसं झालं माहित आहे का? त्यांना वाटते की आंदोलन आमच्याशी होतच नाही. पण हे आंदोलन नेत्याचं नाही, लोकांचं आंदोलन आहे. इथं आम्ही कोणाला फोन करून बोलत नाही, त्या करून बोलवा, फोन करायला तुम्ही कोण नाही. इथं हे आंदोलन हे पब्लिकचं आंदोलन आहे, हे लोकांचं आंदोलन आहे. हे नेते काय उगाच आलेत का? ते सगळे 17 दिवसापासून 19 दिवसापासून आंदोलन सभा आहे. पण आपल्या काही नेत्याला लय सन्मानपूर्वक बोलावं लागते, ते आपण बोलवायचं नाही. यायचं तर या, नाही तर घरी बसा. आम्ही आमचं आंदोलन पेटवलेलं आहे, आमची घोषणा झालेली आहे आणि आम्ही मुंबईला जाणार म्हणजे जाणार. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.